काय झालं? दात झाकून किती जरा.
नानांना घ्या नाही, नानांना घ्या नाही. घ्या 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 घ्या.
नानासाहेब या की. नानासाहेब या नाही.
थांबा, या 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 या.
या.
हा, महाराज या ना तुम्ही. कॉलेजची दिसतील सगळे, सगळे कॉलेजचे मित्र दिसतील.
या या या.
सगळे कॉलेजचे वर्ग दिसल हो. गेट टुगेदर झाल्यासारखं.
आप्पा पडताला खाली.
Happy birthday to you, happy birthday भाऊ.
चारा चारा.
फक्त धरा.
सुरेश भाऊ शेळके यांचा बर्थडे यवत ग्रामस्थांच्या वतीने साजरा केला जात आहे.
चारा चारा डायरेक्ट चारा हातात नका देऊ. हा मोबाईल.
आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आमचे यवत गावचे ज्येष्ठ आणि यवत गावचे प्रमुख सुरेश भाऊ शेळके, त्याचप्रमाणे भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन सुरेश भाऊ शेळके, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य यांचा आज वाढदिवस यवत या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. युवा तरुण पिढी आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सगळ्यांच्या सहयोगाने आज या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जात आहे. या ठिकाणी यवत गावचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
बघा, ह्यात बघा.
काढलं की आता एकदा काढलं की त्यांनी काढलं की आमचा. ह्यात बघा, ह्यात बघा.
चैतन्य या ना पलीकडल्या साईडला, पलीकडे जातो. विनायक, विनायक ये पुढे, विनायक पुढे ये.
काढले की.
चे पाटील माणिकराव पाटील यांच्या हस्ते सुरेश भाऊ शेळके यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जात आहे, सत्कार केला जात आहे. आज सुरेश भाऊ शेळके यांचा वाढदिवस असल्याने यवत पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक, युवा तरुण या सर्वांनी भाऊंची भेट घेतली आहे.
फोटो का?
पुढं जावा. युवा तरुण पिढी सुरेश भाऊ यांचा वाढदिवस साजरा करत आहे. या या
या डॉक्टर, या या. बरे आहे. आमचं झालं नाही दोनदा.
नानासाहेब जोरगे. यवत पंचक्रोशीतील बरेचसे युवा तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत.
Happy birthday to you. Happy birthday भाऊ.
चारा चारा.
फक्त धरा.
सारखा दाखव थोडा. खाणार नाही भाऊ.
तोंडापासून धर.
लांब जातोय.
मला हॅपी बर्थडे भाऊ. भैया आहे की भैया ये इकडे. आपला फोटो काढला का? भैया जा पुढं. ये की इकडे. या.
या सर, या मंगेश शेठ, या सुभाष पाटील, रमेश शेठ, या. बाबा या, बाई या पुढं. बाबा या तुम्ही.
सुभाष पाटील आले का?
महाराज तुम्ही या, माऊली शेठ.
आहे, सुभाष पाटलाला घ्या पुढं. नाही झालं मग.
ए सर्वाला घ्यायचे.
हे आणा सर्व.
या या पुढे या.
महाराज महाराज.
गुच्छ घ्या हातात.
थांबा महाराज आहेत सगळे. थांबा महाराज आहेत सगळे.
खाली बघ. आबा जरा आड असेल ती तो बरोबर तिला आता ह्यांनी बरोबर धरले आड होते.
गावकरी ये पुढं.
एक कापरी पडती.
अनिल शेटकडे तुमचे.
दोन धरले होते.